आपला तास झालेला आहे. त्याच्यानंतर थोडासा विरंगुळा म्हणून आपण या ठिकाणी मोकळिका सादर करणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला एक कृती दिली जाईल आणि त्या कृतीनुसार तुम्हाला कृती करायची त्या ठिकाणी.
हा, कृती काय आहे?
आता प्रवर्धनाला कृती सांगतो या ठिकाणी. हंडा डोक्यावर आहे असं समजायचं त्यांनी.
ऐका रे.
आपल्या डोक्यावरती हंडा आहे आणि सुई दोरा घेऊन तो दोरा कुठं टाकायचा?
ऐक ऐक. हा.
सुईमध्ये टाकायचा. हा? आणि चालत चालत पुढे जायचं. हंडा डोक्यावरून पडू द्यायचा. 1 2 3 स्टार्ट.
पडला सर, पडला.
त्याने कसं चालायला पाहिजे होतं बघ. हंडा घेऊन कसं चालतो आपण? पाय लांब टाकतो का?
एक कुत्रं आलेले, ते कुत्रं पायाला त्याने धरलेले पॅन्टला आणि ते काही सोडत नाही आणि आपण आता सोडण्याचा प्रयत्न करतोय. अशा प्रकारची ॲक्शन इथं दिलेली आहे. आता ती ही ॲक्शन भांबरे करून दाखवतोय. 1 2 3 स्टार्ट.
ओय, चावून गेले. थोडा हाताने थोडा दणका दे, दणका दे थोडा चांगला. थोडा हाताने दणका दे रे.
अरे काही म्हण ना. व्हेरी गुड. टाळ्या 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 टाळ्या. कृती अशी आहे की घरामध्ये पाहुणे आलेले आहेत आणि घरात आईला लक्षात आलं की चहासाठी साखर संपलेली आहे. आता ती साखर आपल्या मुलाला ती सांगते शेजारून, ती आणायचे, पण मात्र पाहुण्यांना न कळू देता. तर अशा प्रकारची ॲक्शन अशा प्रकारे इथं ते करून दाखवणार आहेत. इथं बसलेले हे पाहुणे आहेत, पाहुणे गप्पा मारतायत, आईची भूमिका करतोय आणि इकडे हा मुलाची भूमिका करतोय. तर जाणून घेऊया आपण या ठिकाणी कशा प्रकारे ते ॲक्शन करणार आहेत ना. हां, ठीक आहे. 1 2 3 स्टार्ट.
काय रे गोपाल, कुठं चालला?
पाहुणे जास्त लाजाळू आहेत वाटतं. अशा प्रकारे चहा कसा झाला? गोड. चहा गोड झाला. खरं तर ते पाहुण्यांना कळून द्यायला पाहिजे होतं, पण पाहुण्यांना कळून गेलं. ठीक आहे, यांच्यासाठी क्लॅप्स गो.